मी काशीनाथ राजाराम हाके, जामगाव बुद्रुक या पंचायत समिती घोडेश्वर गणातून उभारण्यास इच्छुक आहे. केलेली म्हणजे पाण्याचा प्रश्न म्हणा किंवा रस्त्याचा, हे जे आतापर्यंत दक्षिण भागाचा विकासच झालेला तर रस्ता, कारण आता इतके जण म्हणजे निवडून आले गेले पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, आतापर्यंत रेकॉर्ड बघितलं तर इकडं रस्ते नाही. ती कुठं तरी हे थांबावं म्हणून हे उठाव करण्यासाठी मी मिरी आरबळी या आपल्या घोडेश्वर गणात काम करत असताना ही मला पुढाऱ्याचं ही बघून मला म्हणजे हे वाटायचं असं म्हणजे काय कामाचं ह्यांचं काहीच नाही. मग हे मला कुठं तर खटकल्यामुळं मी ह्या क्षेत्रात उतरून पाण्याची टँकर होती त्यावेळेस मी टँकरनं पाणी पुरवणे किंवा बोर मारणे ही जी गोष्टी केल्या त्यामुळे लोकांना आत्मविश्वास वाटला, हा काय तर कामाचा माणूस आहे. संग माझं बोलणं झालंय की मी घोडेश्वर पंचायत समिती गणातून इच्छुक आहे म्हणून साहेबांनी तसा मला प्रतिसाद बी सकारात्मक दिला. पर्यंत घोडेश्वर गणातील जी कामं केलेली आहेत ते कामाची केलेली पोचपावती म्हणून लोकांनी मला संधी द्यावी, मी त्याचं सोनं करेन, एवढंच माझी विनंती आहे.
दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जाहीर झाली, त्याच पद्धतीने पक्षाकडून उमेदवाराची चाचपणी मोहोळ तालुक्यात सुरू आहे आणि योग्य उमेदवार कोण, त्याचप्रमाणे खरं तर जामगाव बुद्रुक येथील काके हे घोडेश्वर गणामधून इच्छुक आहेत आणि त्यांनी आतापर्यंत केलेलं काम खरं तर राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक कार्य करत असताना हाके यांचं कार्य घोडेश्वर गणामधील गाव आहे, त्यांच्या गावामधून तुम्ही उभे राहा अशी त्या गावातील प्रत्येक नागरिकांची भावना या ठिकाणी येत आहे. त्याच पद्धतीनं त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार की तुम्ही त्या घोडेश्वर गणामधून काय काय कामं केलेली आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्ही आगामी घोडेश्वर गणामध्ये कामं करणार आहात, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. काय नाव आपलं?
मी काशिनाथ राजाराम हाके, जामगाव बुद्रुक ह्या पंचायत समिती घोडेश्वर गणातून उभारण्यास इच्छुक आहे. कामं आतापर्यंत रखडलेली म्हणजे पाण्याचा प्रश्न म्हणा किंवा रस्त्याचा, हे जे आतापर्यंत दक्षिण भागाचा विकासच झालेला नाही. मग कुठंतरी हे साहेबांच्या, राजाभाऊ खरे साहेबांच्या मार्फत हे काहीतरी विकास व्हायच्या भूमिकेनं आम्ही म्हणजे मागणी केली. मिरी, आरबोळी, येनकी, वटवटे, जामगाव खुर्द, जामगाव बुद्रुक सगळ्या ठिकाणी भावांनी पाहिजे तसा म्हणजे कामं केलेली आहेत, ती. आणि सत्तेत नसताना कामं करायचं म्हणजे हा पहिला आमदार असतील. माझ्या आधी प्राधान्य माझ्या हिशोबानं तर रस्ता, कारण आता इतके जण म्हणजे निवडून आले गेले पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, आतापर्यंत रेकॉर्ड बघितलं तर इकडं रस्ते नाही. ती कुठं तरी हे थांबावं म्हणून हे उठाव करण्यासाठी मी प्रयत्न एक सर्वसाधारण कुटुंबातला आहे मी, म्हणून मला ह्या रस्त्याचं 4-5 वर्ष जी मी रिक्षा चालवतो माझ्या शेती जोड व्यवसाय बरोबर, हे 5 वर्ष मी मिरी आरबळी या आपल्या घोडेश्वर गणात काम करत असताना ही मला पुढाऱ्याचं ही बघून मला म्हणजे हे वाटायचं असं म्हणजे काय कामाचं ह्यांचं काहीच नाही. मग हे मला कुठं तर खटकल्यामुळं मी ह्या क्षेत्रात उतरून सर्वसामान्यपर्यंत पोहोचून मी बी सर्वसामान्य आणि पुढे यायचं, आश्वासन द्यायचं, निघून जायचं. आतापर्यंत त्यांनी असं राजकारण केल्यामुळं की कुठं तर खटकल्यामुळं मी उतरलो ह्यात.
तुम्ही आता पंचायत समितीतून उभारताय घोडेश्वर गणामधून, गावातून प्रतिसाद कसा आहे? गणामध्ये गावं जी आहेत त्या गावातून तुम्हाला प्रतिसाद मिळतो का?
एक कारण म्हणजे सांगायचं म्हणजे ज्यावेळेस पाण्याची टंचाई होती त्यावेळेस मी टँकरनं पाणी पुरवणे किंवा बोर मारणे ही जी गोष्टी केल्या त्यावेळेस लोकांना आत्मविश्वास वाटला, हा काय तर कामाचा माणूस आहे म्हणून. मग त्यांचा दृष्टिकोन बदलल्यामुळं त्यांचं आता म्हणजे त्यांचीच प्रतिक्रिया आहे की तुम्ही व्हावं या घोडेश्वर पंचायत समिती गणात. मग त्यांच्या इच्छा असल्यामुळं मी इच्छुक झालोय उभारण्यासाठी उमेदवारी.
आपण कुठल्या पक्षाकडे काय मागणी वगैरे केली का?
आणि तर मी कुठल्या पक्षाला मागणी केलेली नाही, फक्त साहेबांचं माझं बोलणं झालंय, राजाभाऊ खरे साहेबांसंग माझं बोलणं झालंय की मी घोडेश्वर पंचायत समिती गणातून इच्छुक आहे म्हणून. साहेबांनी तसा मला प्रतिसाद बी सकारात्मक दिलाय. तर त्यासाठी मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मी एक माझं वैयक्तिक मत आहे की साहेबांना मला कुठेतरी न्याय द्यावा, ह्यासाठी मी साहेबांसाठी मागणी केली. मग सकारात्मक भूमिका घेतली ती आणि घेणार हे माझे एक विश्वास आहे.
तुम्ही सामान्य कुटुंबातील आहात म्हणतात, सामान्य कुटुंबातील काय वेदना असतात हे तुम्हाला माहित आहे. त्याच पद्धतीने खरं तर घोडेश्वर गणामधून ज्या जी गावी तुम्ही आता भेट देत आहेत काय त्या गावातील समस्या किंवा नागरिकांच्या समस्या किंवा तेथील अडचणी तुम्हाला कशा पद्धतीने आवडतात?
सांगाच म्हणजे रस्त्याची खरं अवस्था बघितलं तर मिरे हा टोकाचा गाव आहे आणि आरबळी बघितलं तर तिकडलं कोणाचं लक्ष नाही आणि निवडून आले तिकडे गेले ती पुन्हा कोणाचा काय रिस्पॉन्स नाही. आणि मी आलो तो आलो हे चालूच आहे. जोपर्यंत यंग युवा पिढी उद्रेक करत नाही तोपर्यंत ह्या दक्षिण भागाचा काय विकास व्हायचा दिसत नाही मला. आणि सगळ्यांनी मदत करावी.
सर्वसामान्य कुटुंबातील तुम्ही आहात आणि जे या जामगाव बुद्रुकमधील अडीअडचणी सोडवत असताना तुम्ही पंचायत घोडेश्वर गणामधील ही लोकांची अडचणी सोडवत आलाय आणि त्या अडचणी सोडवत असताना तुम्ही पंचायत समितीला उभं राहणार इच्छुक आहात, बरोबर आहे. त्या पद्धतीने तुम्ही जर गाव भेट दौरा करत असताना तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला किंवा ह्या गावातील तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने कामे केली व कोणत्या कोणत्या अडीअडचणी लोकांच्या सोडवल्या त्या आम्हाला तडका न्यूजच्या माध्यमातून.
तर सांगायचं म्हणजे आता तुम्हाला 30-30, 35 वर्षाची रखडलेली कामं आता सध्या झालेली आहे ती. आणि प्रत्येक गावाला मी भेटत असताना सगळ्यांनी 100% प्रतिसाद द्यायला चालू झाले आणि त्यांचंच म्हणणं आहे की मी उभा राहावं आणि इथे विकास करावा, म्हणून मी ही राजाभाऊ खरे साहेबाकडे मागणी करतोय. असू द्या किंवा आता मध्ये पावसाळ्यात घरं पडली, घरं पडल्यावर लगेच फुलना फुलाची पाकळी राजाभाऊ खरे साहेबांनी लगेच तात्काळ निधी दिला. म्हणजे ही जी व्यथा आहे ते पोचवण्याचं मी काम करतो.
तर तुमच्या उमेदवारीची चर्चा होताना दिसते आणि संभाव्य उमेदवार म्हणून आहे. आसपासच्या गावातील आणि तुमच्या गावातील लोकांचा कसा प्रतिसाद आहे किंवा त्या संदर्भात चर्चा केल्यानंतर त्यांचं एक मत काय येत आहे?
आता तसं चर्चा केल्यानंतर त्यांचं मनोगत काय माहिती आहे का, त्यांनी आता माझं काम करण्याची जी पद्धत बघितली ती त्यांना असं वाटायला की आता तुम्हीच इथून पुढे काम करावं. मग जनतेनं ठरवल्यामुळेच मी इच्छुक आहे असं म्हणून उमेदवारी मागायला लागलो.
तर या तालुक्याचे आमदार देखील सर्वसामान्य कुटुंबातून येतात, त्या जनतेनं तालुक्यानं त्यांना आमदार केलं. जसं तुमची सर्वसामान्य कुटुंबातील पार्श्वभूमी आहे आणि आता जर निवडणुकीला लागणारा खर्च आणि एकंदरीत होणारा खर्च बघितला तर तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकाल असं वाटते का आणि जनता तुम्हाला सपोर्ट करेल असं वाटते का?
हां, 100% खरं आहे तुमचा प्रश्न उत्तर म्हणजे विचारलेलं. मला काय म्हणायचं आहे, सर्वसामान्य कुटुंबानं मी मागणी करतोय, पण असं आहे की माझी काय म्हणजे आर्थिक बाजू नाही, पण मी साहेबाकडे विनंती केली की तुम्ही कुठेतरी सर्वसाधारण व्यक्तीला न्याय द्यावा म्हणून मी मागणी केली आणि मला वाटतंय साहेब ह्याच्यावर सकारात्मक भूमिका घेऊन मला न्याय देतील असं माझं मत आहे. पर्यंत घोडेश्वर गणातील जी कामं केलेली आहेत ते कामाची केलेली पोचपावती म्हणून लोकांनी मला संधी द्यावी, मी त्याचं सोनं करेन एवढंच माझी विनंती आहे.
गावभेट दौरा करत असताना एकंदरीत त्या गावातील जनतेचा किंवा मतदारांची प्रतिक्रिया कशी मिळते?
आत्तापातूर आम्ही घोडेश्वर गणात बऱ्याच ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावात प्रवास केलेला आहे आणि जनतेशी संपर्क साधलेला आहे. आणि त्या ठिकाणच्या इतर सर्व गावाच्या लोकांचं, गणातील 10 गाव आहेत, त्या 10 गावातील लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की काशिनाथ हाके यांनी आत्तापातूर जे काही काम केले त्या कामाची पावती म्हणून आम्ही त्यांना उभे करून त्याची पोच देतो, त्यामुळे त्यांना उभं राहावं अशी विनंती त्या लोकांची असल्यामुळं काशिनाथ हाके हा घोडेश्वर गणात उभा राहण्यासाठी तयार झाला आहे. त्याचं त्यांना आमदार साहेबांनी साथ द्यावी एवढीच मी विनंती करतो.